पालघरच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेला आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक कामाला सुरुवात झालेली आहे. आज आपल्यासोबत मनसेचे शहर अध्यक्ष निशांत धोत्रे आहेत. त्यांचं प्रथम न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये स्वागत.
नमस्कार.
आता त्यांनी मनसे पुरस्कृत अपक्ष नगरसेवक म्हणून फॉर्म भरलेला आहे. सर, पालघर जिल्ह्याचा एकंदरीत विकास झालेला आहे का? पालघरचा विकास कुठे खुंटलेला आहे? काय बोलणार त्याबद्दल तुम्ही?
सर्वप्रथम न्यूज चॅनलचे आभार मानतो. तुम्ही आमचे विचार ऐकण्यासाठी आज इकडे आलात, आमची मुलाखत घेतात. विषय पालघरचा जर तसं बघायला गेलं तर 1998 पासून पालघर नगर परिषद पालघरमध्ये आहे आणि 2014ला आपला जिल्हा घोषित झाला आहे. मुळात जो विकास व्हायला पाहिजे तो होतोय का हे आपण आपल्या डोळ्यांनी बघतोय. म्हणजे आज माझं वय आहे 30 वर्ष आणि मी पालघरमध्ये जन्माला आलो, पालघर शहरामध्ये जन्म झाला माझा. 30 वर्षापासून म्हणजे जेव्हापासून समज आली तेव्हापासून आपण बघतोय काय वेगळं घडतंय पालघरमध्ये. फक्त आजही रस्ते आणि पाणी आणि ते इतर गोष्टी ज्या आहेत त्याच्याच मूलभूत ज्या सोयीसुविधा आहेत त्यांच्याच विषयांवर आजही निवडणुका लढवल्या जातात.
मूलभूत हक्कच.
पालघरमध्ये आज वेगळं असं काही राहिलेलं नाही आहे. तेच खड्डे, तेच रस्ते, तीच आरोग्य व्यवस्था आणि तेच अस्वच्छता. म्हणजे आज पालघर जिल्हा जर आहे आणि जर पालघर शहर हे जिल्ह्याचं शहर आहे तर त्या मानाने खरंच तेवढा विकास आजही पालघरचा झालेला नाही आहे असं आम्हाला वाटते. आणि या बाबतीत आम्ही बऱ्याचदा आंदोलनं करत असतो किंवा अधिकाऱ्यांच्या भेटी घेत असतो, तर आम्ही आमचे प्रयत्न 100% देत असतो त्या ठिकाणी.
मनसे म्हटलं म्हणजे खरंच एखाद्या सर्वसामान्याला गरज असेल तिथे मनसे हजर असतो. प्रत्येक ह्याच्यासाठी, रस्त्यासाठी असू दे, दवाखान्यासाठी असू दे, तो प्रत्येक गोष्टीसाठी पहिलं हे करत असतं. तुम्ही आंदोलनं केलेली आहेत रस्त्यासाठी, दवाखान्यासाठी, पण तुम्ही काय म्हणजे त्याबद्दल काय झालेलं आहे? कामं झालेली आहेत का?
100% मनसेचं कसं आहे, जिकडे अन्याय दिसेल तिकडे लात ही मनसेची बसलीच पाहिजे. आम्हाला सन्माननीय राजसाहेबांनी जे धोरण दिलेलं आहे का जिथे एखाद्यावर अन्याय होत असेल तर आपण तिथे आवाज हा उचललाच पाहिजे. आणि त्याच हिशोबाने पालघरमध्ये आज एक साधी गोष्ट आहे, पालघरमध्ये जी आरोग्य व्यवस्था आहे, पालघरमधलं जे जिल्हा ग्रामीण रुग्णालय आहे, पालघर जिल्ह्याला एकही रुग्णालय जिल्ह्याचं नाही अजूनपर्यंत. आपली दुर्दैव आहे आपलं की अजूनही ते जिल्हा रुग्णालय तयार होतेच आहे, पण सध्या पालघर ग्रामीण रुग्णालय आहे. आज तिकडली जी अवस्था आहे, तिकडे मेडिकल सोयीसुविधा लोकांना उपलब्ध इझिली होत नाही आहेत. तिकडे आजही औषधांचा तुटवडा आहे. सीझरसाठी वगैरे इकडे बऱ्याचदा रेफर केलं जाते दुसरीकडे, आणि आजच्या तारखेला तिकडे इतकी वाईट अवस्था आहे पालघरमध्ये की तिकडे इंजेक्शन्स, सीझरचं जे किट आहे ते बाहेरून मागवावं लागतं. म्हणजे आपला नक्की पालघर जिल्ह्याचा विकास होतोय का, नक्की पालघर शहराचा विकास होतोय का, तर या गोष्टीवर मला असं वाटते की आता ती वेळ आलेली आहे, मतदारांनी या सर्व गोष्टींचा एकदा विचार करायला पाहिजे. आणि मनसे म्हणून आम्ही नेहमीच या सर्व गोष्टी पुढे येऊन मांडत असतो. आज तुम्हाला सांगतो, जर पालघरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये कोणाचं काही काम अडलेलं असेल तर आमच्यामार्फत ते इझिली आम्ही ते पूर्ण करून देतो. सामान्य माणसाचं काय, आता प्रत्येक माणूस तर आमच्यापर्यंत येत नाहीये, पण आजही कित्येक गावाखेड्यातले जे पाड्यातले जी माणसं आहेत त्यांना त्या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोच आहे.
प्रत्येक 5 वर्षांनी निवडणूक येतच असते, नगरसेवक नगराध्यक्ष निवडून येत असतात. प्रत्येक 5 वर्षांनी तेच रिपीट असतं, ही आम्ही कामं करणार, ती आम्ही कामं करणार. मग तुम्ही असताना काय कामं केलेली आहेत?
आता गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी काय कामं केली आहेत याची उत्तरं तेच तुम्हाला चांगल्या पद्धतीने देऊ शकतात, कारण की त्यांना जाहीरनाम्यामध्ये वगैरे त्यांच्या याच गोष्टी टाकाव्या लागणार आहेत की आम्ही तुम्हाला चांगले रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला या सुविधा देऊ, त्या सुविधा देऊ. मग गेले 5 वर्ष तुम्ही ते का देऊ शकला नाहीत याचं उत्तर सुद्धा त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये द्यायला हवं असं मला वाटतं.
वॉर्ड नंबर 10 मध्ये तुम्ही उभे राहणार आहेत. सगळ्यात मोठी समस्या तसेच तुमच्या वॉर्ड 10 मध्ये विकास काय झालेला आहे?
गेल्या 5 वर्षामध्ये काही वेगळं झालं नाहीये, फक्त आणि फक्त गार्डन सुशोभीकरण एवढ्याच 2 गोष्टीवर भर दिला गेला. गेल्या 5 वर्षामध्ये गरज नसलेल्या ठिकाणी सुद्धा सुशोभीकरणाच्या नावाखाली फक्त टेंडर काढले गेलेले आहेत. आणि आता मला एक गोष्ट कळत नाहीये, मागे ज्यावेळेला SP ऑफिसला आमची बैठक झाली, ज्यावेळेला आम्ही SP सरांना मागणी केली होती, वाहतूक पोलिसांना मागणी केली होती की जी पालघरची कोंडी आहे ती सुटावी, यासाठी आपण एक सर्व अधिकारी आणि सर्व वाहतुकीचे घटक जे आहेत त्यांची एक एकत्रित बैठक आयोजित करावी. त्यावेळेला सुद्धा आम्ही एक प्रस्ताव तिथे मांडला होता की पालघरमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये 4 तयार केले जात आहेत सुशोभीकरणाच्या नावाखाली. त्या गार्डनमध्ये कोणी नसते बसायला, तिकडे कधीतरी 5-10 माणसं तुम्हाला ती दिसतील.
बरोबर.
खरंच त्याची गरज आहे का? आपण सोयीसुविधा सोडून, ज्या मूलभूत सोयीसुविधा ज्या मिळायला हव्यात त्या सोडून आपण कुठे बघतोय, कुठे धावतोय? एकेका गार्डनची किंमत आहे 56 लाख, 57 लाख, 60 लाख. आता एक गार्डन प्रभाग क्रमांक 10 मध्ये बनतंय, मला वाटतं त्याची किंमत जवळपास 1 करोड 7 लाख आहे. करोड रुपये आपण गार्डनवर खर्च करतोय. आपली बाकीची कामं संपलेली आहेत का? आपले सगळे रस्ते चांगले झाले? आपल्या स्वच्छता सगळ्या वॉर्डामध्ये सगळीकडे स्वच्छता आहे का?
तुमच्या 10 नंबर वॉर्डमध्ये स्वच्छतेबद्दल काय बोलणार?
माझा 10 नंबर वॉर्ड हा मला मी चुकत नसेल तर 2019 नंतरची जी नगरसेवक वगैरे सगळी ती जी बॉडी बसली, त्यानंतर स्वच्छ पालघर सर्वेक्षण याच्यामध्ये माझा वॉर्ड हा पहिल्या क्रमांकाचा होता. त्यावेळेला सुद्धा तो कचऱ्याचा ढीग, जे कचऱ्याचे पॉकेट्स आहेत ते तिकडे होते. आजही तुम्ही जाऊन बघाल ते कचऱ्याचे पॉकेट्स दिसतील. मग नक्की कोणता पहिला क्रमांक पालघर नगर परिषदेने त्या वॉर्ड क्रमांक 10ला दिला होता, याचं उत्तर काय आम्हाला मिळालं नाही. कारण की मागे स्वच्छ सर्वेक्षण चा जो 2019 पासूनचा जो कालावधी आहे, आम्ही त्याची माहिती मागवली होती. पालघरमध्ये स्वच्छतागृह जी नगर परिषदेने बांधलेली आहेत, मला वाटते 28 स्वच्छतागृह आहेत, ती कुठे कुठे पाड्यामध्ये, गावामध्ये अशा ठिकाणी ती बांधलेली आहेत. म्हणजे पूर्ण ईस्ट वेस्ट मिळून आम्ही भोगोला पाडा म्हणजे जवळपास तिकडलं टोक ईस्टचं ते इकडे अल्लाईपर्यंत आम्ही सगळ्याचा सर्वे केला होता. त्याची PDF आहे माझ्याकडे, त्याचे फोटोज आहेत माझ्याकडे. त्याची इतकी वाईट अवस्था आहे की म्हणजे कोणीही तिकडे गेलं तर काहीतरी एक अर्धवट करून यावं लागेल त्याला. एक तर हात धुवायला पाणी नाही, नाहीतर तिकडे सर्व जे दरवाजे नाही. आता या सर्व गोष्टीसाठी शौचालयासाठी त्यांनी जवळपास 1.25 करोड रुपये खर्च केलेला आहे. जर 1.25 करोड रुपये जर खर्च करून ही जर अवस्था जर आपल्याला तिकडे दिसणार असेल तर मग जनतेचा पैसा जातोय कुठे हे जनतेने विचार करायला हवा आणि अधिकाऱ्यांना जाब विचारायला हवा.
सर्वात समस्या पालघरची रस्ते. रस्ते प्रत्येक वेळेस बनवले जातात, पण कुठल्या दर्जाचे बनवले जातात? कारण एक महिन्यात रस्ते बनवले जातात, दुसऱ्या महिन्यात आपण त्या ठिकाणी आलेलो आपल्याला तिथे भले मोठे खड्डे पडलेले असतात. मग रस्ते नक्की बनवले जातात का, हा सुद्धा प्रश्न ह्या ठिकाणी पडतोय. त्याबद्दल काय बोलणार आहेत?
बघ, माझ्या प्रभागामध्ये जो रस्ता जातोय जगदंबा हॉटेलपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, म्हणजे जिथे आत्ता रिलायन्स स्मार्ट पॉईंट जो आहे, स्मार्ट स्टोअर, त्या ठिकाणी जे रस्ते जे खड्डे आहेत, मला असं वाटतं गेले 3 वर्ष आम्ही लगातार त्या रस्त्यासाठी आंदोलनं घेतली. गेल्या वर्षी, त्याच्या आधीच्या वर्षी पॅचवर्क वगैरे केलं, आम्ही स्वतः ते तिकडे उभं राहून ते काम करून घेतलेलं आहे पूर्ण, का व्यवस्थित होत आहे की नाही. पण शेवटी होते काय, पुढे आला की परत ते सगळं यांचं कोणतं डांबर आहे मला कळत नाही का, जे मीठ आणि साखरेपेक्षाही लवकर विरघळते. तर त्याच्यामुळे प्रत्येक वर्षी मग परत तेच परत तेच. आत्ता मला वाटते की जगदंबा हॉटेल ते दडा हॉस्पिटल तो एक रस्ता कॉन्क्रिटीकरणचा तिकडे काम मला वाटते लवकरच सुरू होईल. तिकडे तो बोर्ड लागलेला आहे, जवळपास काहीतरी एक 2.90 ते 3 करोडच्या आसपास त्या रस्त्याचं बजेट आहे.
ओके. पण आताच कसं इलेक्शन आले त्याच पिरियडमध्ये जाग आली आहे का?
हो, आता कसं आहे, गेले 3 वर्ष ज्या वेळेला आम्ही त्यासाठी भांडतोय आणि त्यावेळेला तो रस्ता होत नाहीये, पण निवडणुकीच्या तोंडावरच बरोबर तो रस्त्याचं काम सुरू होतंय. तर आता मला कळत नाहीये नक्की रस्ते बनतायत कशासाठी. मग गेले 3 वर्ष जर
म्हणजे तुम्ही 3 वर्षापासून तुम्ही त्या रस्त्यासाठी भांडतात आहेत आणि आता श्रेय घेण्यासाठी दुसरं कोणतरी आहे का?
100% 100% कसं आहे, शेवटी त्यांना लोकांशी काही घेणं देणं आहे की नाही हा एक प्रश्न आहे. कारण की गेले 3 वर्ष लोक त्याच खड्ड्यामधून त्याच रस्त्यावरून प्रवास करतायत. गेले मला वाटतं काही एक 5-7 वर्षाआधी कोविड कदाचित एका महिलेचा तिकडे मृत्यू झाला होता पुनीत नगरच्या इथे, खड्ड्यांमुळे झालेला मृत्यू आहे तो. आणि यातून सुद्धा जर हे लोकप्रतिनिधी किंवा हे अधिकारी नगर परिषदेचे जर हे त्यातून सुद्धा जर यांना अजूनही बुद्धी येत नसेल तर मला असं वाटतंय का यांना तुमच्या प्रती काय किंमत आहे, तुमची काय किंमत आहे यांच्या प्रती, हे मला वाटते कळत नाहीये मला पण. आता
सगळ्यात मोठी एक ट्रॅफिकची समस्या आहे, त्याबद्दल काय बोलणार तुमच्या वॉर्डच्या ह्या ठिकाणी?
माझ्या वॉर्डमध्ये तसं तर एक ती खड्ड्यांमुळे होणारी ट्रॅफिक आहे, जो पूर्ण जगदंबा हॉटेलपासूनचा जो रोड आहे धडा हॉस्पिटल वगैरेपर्यंत, ही पूर्ण खड्ड्यामुळे होणारी ट्रॅफिक आहे.
हं. हं.
आणि जो दुसरा पार्ट आहे एक माहीम रोडचा साईनगरच्या इथे वगैरे, तर साईनगरचा जो पार्ट आहे तिकडे बऱ्याचदा फेरीवाल्यांच्या वगैरे गाड्या तिकडे असतात.
हां.
बघा कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाला आपलं पोट भरण्याचा अधिकार आहे, कोणाच्याही पोटावर पाय देण्याचा किंवा काही असा आमचा विषयच नाही आहे.
बरोबर. हं.
पण काही गोष्टींना शिस्त असायला हवी. गाड्या कुठेही पार्क होणं यासाठी सुद्धा आम्ही नगर परिषदला, पोलीस प्रशासनाला पत्रव्यवहार केलाय की तुम्ही प्रॉपर P1 P2 करा.
हं.
आमच्या मीटिंग नंतर ते त्यांनी P1 P2 केलं, पण त्याची अंमलबजावणी होत नाहीये.
हं.
प्रॉपर पार्किंगची मार्किंग करून द्या की कोणत्या ठिकाणी तुमच्या गाड्या उभ्या राहिल्या पाहिजेत, ते कोणतेही अजूनही यांना शिस्त लावता आलेली नाहीये. की म्हणजे शिस्त लावणं हे काय फार मोठी गोष्ट नाहीये. लोकांना तुम्ही 2-3 वेळा सांगा, लोकांना सुद्धा त्या गोष्टीचा त्रास होतोय, लोक ऐकणार.
हां, बरोबर आहे.
पण ती तुमची इच्छा आहे का, तुमची इच्छाशक्ती आहे का तेवढी, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि जे फेरीवाले आहेत किंवा जे काय भाजी विक्रेते वगैरे आहेत त्यांना एक मार्केट प्लेस बनवून द्यावं असं माझं प्रामाणिक मत आहे. कसं आहे, प्रत्येक प्रभागामध्ये आपण 4-4 गार्डन जर तयार करत बसलो तर त्याचा काय उपयोग आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं आधीसुद्धा का 50 लाख, 60 लाख, 1 करोड याच्यामध्ये आपण हे सगळे पैसे जर आपण गार्डनवर फक्त घालवणार तर बाकीच्या गोष्टींचं करायचं काय,
मेन मूलभूत शिक्षण, आरोग्य कुठे?
प्रश्नच येत नाही. ते शिक्षण आणि आरोग्याचा तर कुठे नंबरच लागत नाही यांच्या यादीमध्ये असं वाटतंय. आता आपण घरपट्टी भरतो, त्याच्यामध्ये शिक्षण कर हा तिकडे नमूद केला जातो की आपण एवढा एवढा त्या घरपट्टीमध्ये आपला शिक्षण कर एवढा एवढा आपण भरतोय. शिक्षण कर भरतोय तर तो पैसे कुठे युटिलाइज होतात हे कोणी विचारलंय का आजपर्यंत नगर परिषदला? कोणीच विचारलं नसेल. फक्त पालघरमध्ये एक वाचनालय आहे.
मी चुकत नसेल तर ते MTNLची जी आत्ताची बिल्डिंग आहे तिकडे पहिल्या किंवा दुसऱ्या मजल्यावर ते वाचनालय यांनी तयार केलं आहे.
हां.
त्याची इतकी वाईट अवस्था आहे की जर तुम्ही जाऊन आलात तिकडे, तुम्हाला तिकडे एकतर ती गेटची नीटची ती जी पुस्तकं असतात कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची जुनी पुस्तकं असतील किंवा जुनी कोणती तरी अशी ती जीर्ण झालेली पुस्तकं त्यांनी तिकडे ठेवून दिलेली आहेत वाचायला.
पण विद्यार्थ्यांना माहिती तरी आहे का वाचनालय आहे पालघरमध्ये?
कोणाला माहीत नाही आहे तिकडे वाचनालय आहे, कोणालाच माहीत नसेल. म्हणजे ते फक्त आणि फक्त या गोष्टीचा निधी जो आहे तो कुठेतरी आपल्याला युटिलाइज करतोय असं दाखवायचा लोकांना. आणि म्हणजे कोणी विचारायला गेलं तुम्ही शिक्षण करायचं काय करतायत, तर ते त्यांच्याकडे उत्तर आहे का बाबा आम्ही एक वाचनालय उघडून ठेवलंय, पण ते वाचनालय त्या अवस्थेत आहे का हा सुद्धा तेवढाच मोठा प्रश्न.
पालघरमध्ये ठिकाणी फुटपाथ आहेत, ते कशासाठी आहेत? लोकांना चालण्यासाठी आहेत. पण खरोखरच लोकांना त्याचा उपयोग होतो का? त्यासाठी काय उपाययोजना करायची गरज आहे?
कसं आहे, मागे आम्ही नगर परिषदला सुद्धा या गोष्टी कळवलेल्या आहेत. आम्ही याबाबत त्यांना मीटिंग झाली होती, जे आधीचे जे CEO होते त्यांना आम्ही या संदर्भात भेटलो होतो आणि त्यांना आम्ही विनंती केली होती की आपण का 4-4 गार्डन एकेका प्रभागामध्ये बनवतोय, जिकडे आपल्याला 2 गार्डन बनवलं पुरेसे आहेत. लहान मुलं आहेत त्यांना खेळण्यासाठी किंवा जे वयस्कर लोक आहेत वगैरे ते बसलेले असतात, पण जे 2 मोकळे प्लॉट असतील तर तिकडे मला वाटते का बनणं गरजेचं आहे. बघा कसं आहे, पालघर नगर परिषदच्या हद्दीमध्ये जर माहीम रोडला तुम्ही बघायला गेलात तर किमान 200 ते 300 फेरीवाले किंवा ज्या गाड्या आहेत त्या उभ्या असतात. आता यांच्या पोटावर पाय देणं हे सुद्धा चुकीचं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही रस्ते फुटपाथ मोकळे करण्याच्या नादात जर त्यांच्यावर अन्याय होत असेल तर ही सुद्धा गोष्ट योग्य नाही. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतंय का प्रत्येक प्रभागामध्ये 2 गार्डन आणि 2 मार्केट प्लेस असं जर तयार झालं ती आहे ते डिसेंट्रलाइज होईल. म्हणजे जे पालघर स्टेशनला सगळे जे मार्केटसाठी वगैरे जाणारे लोक आहेत किंवा कुठून तरी त्या मेन रोडला येऊन गाड्या थांबवून तिकडे उभे राहून घेणारे लोक आहेत, ही जी गर्दी आहे ती डिवाइड होईल आणि याच्याने एक प्रकारची वाहतूक कोंडी जी होते ती सुद्धा सुटेल असं आम्हाला वाटते. त्याच्यामुळे 2 प्लॉट आहेत, एकामध्ये मार्केट ठेवा, एकामध्ये फूडशी रिलेटेड जर तुम्ही काय फूड कोर्ट वगैरे बनवता आलं तसं काहीतरी बनवा. खरं तर या सगळ्या गोष्टीचं विजन मला वाटते का जे पालघरमधले नगर परिषदचे जे अधिकारी आहेत किंवा प्रशासन आहे किंवा जे लोकप्रतिनिधी निवडून देतोय त्यांच्याकडे आहे का हे आधी जनतेने विचार करायला हवा. कारण की जसं चालू आहे तसंच जर चालवत राहायचं असेल तर मग काही अर्थच नाही आहे कोणत्या गोष्टी.
पालघरमध्ये एंट्री कुठून आहे ते माहिती नाही, पण पालघरच्या प्रत्येक भागामध्ये आपल्याला मोकाट जनावरं दिसतात. त्या मोकाट जनावरांमुळे कधी कधी ट्रॅफिक होते, कधी कधी अपघात सुद्धा होतात. त्यांचं काहीतरी नियोजन करणं गरजेचं आहे, कारण जनावरं आहेत.
बरोबर. आता विषय मागे जे उमाकांत गायकवाड म्हणून पालघरचे CEO होते, त्यांना आम्ही याबाबत बऱ्याचदा त्यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर आम्ही जी पालघर ईस्टला सेंट जॉन कॉलेजजवळ कृषी उत्पन्न बाजार समितीची जागा आहे, जिकडे आधी कोठा किंवा कोंडवाडा यासाठी ती बांधली होती आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना व्हिजिटसाठी घेऊन गेलो होतो.
बरोबर.
त्यानंतर त्यांनी आम्हाला शुअरिटी दिली होती की आम्ही या गोष्टीबाबत पत्रव्यवहार करू आणि लवकरच ही जागा आम्ही कृषी उत्पन्न बाजारला विनंती करून आपल्या पालघरच्या कोंडवाड्यासाठी घेऊ.
हं.
परंतु त्याच्यात सुद्धा त्यांनी पुढे काही केलं नाही. आत्ता जे कामठे साहेब याच्या आधीचे जे CEO होते त्यांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं. आता जे पालघरमध्ये एक गोशाला आहे देवखोपच्या इथे, म्हणजे आम्ही फक्त तुम्हाला तक्रार नाही देत आहोत, आम्ही तुम्हाला सोल्युशन पण देतो त्या गोष्टीवरचं की आपल्याला काय करता येऊ शकते. आम्ही त्यांची भेट घेतली जाऊन आणि आम्ही त्यांना सांगितलं की असं असं आमचं सुरू आहे विषय, तर कोंडवाड्यासंदर्भात जर समजा नगर परिषदेच्या हद्दीतील जर जनावरं, मोकाट जनावरं जर तुम्हाला जर आणून जर तिकडे दिली किंवा जर तुम्ही जर केलं तर आपण असं काही करू शकतो का?
हं.
ते रेडी आहेत हे सर्व करायला.
हां.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की या आधीसुद्धा ही गोष्ट घडलेली आहे आणि आमचं जे थकीत बिल आहे ते नगर परिषदने दिलं नाही आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत आमची आधीची बिलं निघत नाहीत तोपर्यंत आम्ही पुढे प्रोसेस करू शकणार नाही.
हं. ओके.
आता विषय असा आहे ना, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीवर सोल्युशन काढायचं झालं तर प्रशासन काहीतरी एफर्ट्स टाकणं त्याच्यामध्ये गरजेचं आहे.
पण ह्याच्यासाठी निधी येतो ना?
निधी येतो ना, पण मग तो जातोय कुठे? जनावर तर मोकाटच आहेत. आजही तुम्हाला सांगतो, पालघर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये एक त्या पतपेढीच्या इकडे तिकडला एक स्पॉट, एक तो सेंट जॉनचा स्पॉट आणि त्यानंतर जी मधली जी पूर्ण सातपाटी रोड,
हं. पूर्ण तुम्ही सातपाटी रोड सांगा सगळं. दिवसा समज ठीक आहे, पण रात्री त्याच्यामुळे जास्त अपघात होत असतात.
रात्री 100% अपघात होतात. म्हणजे तुम्हाला सांगतो, असं पकडून चाला की वर्षातून 1 ते 2 जीव पालघरमधले त्या मोकाट जनावरांमुळे जातात. म्हणजे माणसाचा जीव इतका स्वस्त झालाय का की प्रशासनाला काही पडलेलीच नाहीये का?
नाही, नगर परिषदेला दिसत नाहीये मेन गोष्ट असं वाटतंय.
हो, आता आणखीन काय वेगळं बोलणार त्यांच्यावर? म्हणजे जर तुम्हाला समोर दिसतंय का, मला वाटते एक आमच्या अल्ल्याळीचाच एक माझा मित्र, तोच मागे या सर्व अपघातामध्ये ऑफ झाला होता.
हं. हां.
पण एखाद्याचा जीव तुम्ही परत आणू शकत नाही आहात, पण त्याच्यासाठी आपल्याला अपघात होऊ नये याच्यासाठी काय करता येईल याच्यावर आपण
आपल्या हातामध्ये आहे तरी नियोजन करण्याची गरज आहे.
100% आहे. मुळात 1998 पासून ते आजपर्यंत 2025 एक 27 वर्ष झाले पालघर नगर परिषदेला आणि नगर परिषदेला साधा कोंडवाडा बांधता आला नाहीये. याहून मोठं दुर्दैव काय? म्हणजे याच्यात फक्त प्रशासनाला तुम्ही दोष देऊन चालणार नाहीये, लोकप्रतिनिधी सुद्धा तितकेच जबाबदार आहेत, कारण की त्यांनी हे मुद्दे कधी उचलले नाहीये आजपर्यंत.
ते कारण मेन गोष्ट असं आहे, निवडणूक आल्यानंतर ते अगोदर मोठ्या मोठ्या गोष्टी करत असतात, पण त्याच्यानंतर त्यांना विसर पडतो हे आहे.
नाही, विसर पडतो, पण आता कसं आहे, लोकांनी मग अशा लोकांना पण विसरणं गरजेचं आहे का ज्यांना लोकांचा विसर पडतोय. जे लोकांसाठी जर उभे राहणार नसतील, लोकांचे जर प्रश्न सभागृहात मांडणार नसतील किंवा ज्या लोकांच्या समस्या आहेत त्या सोडवण्यात जर तुम्ही अपयशी ठरणार असाल तर तुमचं त्या पदावर बसणं काही म्हणजे त्याचा काही उपयोग लोकांना आहे असं मला वाटत नाहीये.
उपयोग नाही.
त्यामुळे जनतेने या गोष्टीचा यावेळेला विचार करावा.
10 मधल्या तुम्हाला का निवडून द्यावं ह्याबद्दल काय बोलणार आहे?
वॉर्ड नंबर 10 मध्ये कसं आहे, जे सध्याची जी अवस्था आहे प्रभागाची, म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं अस्वच्छता, प्रभाग क्रमांक 10 हा पालघरमधला पालघर नगर परिषदेच्या स्वच्छ सर्वेक्षणातला पहिला क्रमांकाचा प्रभाग आहे आणि याची बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात झाली होती.
फक्त बॅनरबाजीसाठीच होता का?
फक्त बॅनरबाजी पुरता तो प्रभाग क्रमांक 10 स्वच्छ होता. आजही तुम्ही जर बघाल तर तिकडे तुम्हाला कचऱ्याचे पॉकेट्स तुम्हाला दिसणार. कित्येकदा आम्ही स्वतः तिकडे उभं राहून नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना फोन करून तिकडल्या कर्मचाऱ्यांकडून आम्ही ते स्वच्छ करून घेत असतो.
ज्या घंटागाडी जात असतात त्या नीट भरलेल्या असतात, कशा काय असतात त्या घंटागाडी?
घंटागाड्यांची सध्याची अवस्था अशी आहे की ती गाडी कधी कोणाच्या अंगावर पडेल याचा काही नेम नाही आहे, कारण की ते जे त्याचे जे पूर्ण बॉडी आहे ती एका बाजूला वाकलेली असते, गाडी वेगळ्या बाजूने चाललेली असते, असं ते पूर्ण विचित्र आहे. म्हणजे गाड्यांचं कोणतंही फिटनेस नाही. मुळात जे चिकन किंवा मटन दुकानदार असतात त्याचं जे वेस्टेज आहे, मागे सुद्धा आम्ही सांगितलं होतं त्यांना तुम्ही एक ड्रम ठेवा, त्या ड्रममध्ये ते टाकत जा, पण तसं काहीही होत नाही, ते तसंच टाकलं जाते आणि त्याचं पूर्ण ते पाणी खराब, ते वास, दुर्गंधी त्याची ते पूर्ण रस्त्याला पडत जात असते. शेवटी लोकांना सगळ्या या गोष्टीचा त्रास होतोच आहे.
होतोच.
लोक जरी बोलत नसली तरी सुद्धा त्यांना या गोष्टी सहन कराव्या लागतात आणि त्यांनी का सहन कराव्या असं माझं म्हणणं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, लोकांच्या मागण्या मोठ्या नाहीत. लोक आम्ही सामान्य नागरिक काय आहे, सामान्य नागरिक कर भरतोय, कर भरतोय ते कशासाठी? मला चांगले रस्ते द्या, मला चांगलं आरोग्य सुविधा द्या, मला स्वच्छता द्या, माझ्या नळाला पाणी येऊ दे, वाहतूक कोंडीपासून आम्हाला आमची सुटका होऊ दे, यापेक्षा वेगळं लोक काय मागतात तुमच्याकडे? जर या गोष्टीसुद्धा जर अजूनपर्यंत आपण देऊ शकलो नसतील, आज तुम्हाला नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यावर रस्त्याची कामं करावी लागतात वेळेवर, अशी अवस्था आहे. याचा अर्थ तुम्ही लोकांचं निराकरण केलंच नाहीये. आम्ही कधी सत्तेत नव्हतो, आमच्याकडे कोणतं संविधानिक पद नव्हतं, तरीसुद्धा आम्ही लोकांच्या समस्यांसाठी रस्त्यावर उतरत होतो, अधिकाऱ्यांशी भांडत होतो. का? तर ज्या लोकांच्या सुविधा, ज्या लोकांच्या ज्या लोकांना मिळायला ज्या सुविधा हव्यात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या, हाच फक्त आमचा एकमेव उद्देश होता या गोष्टी सर्वांच्या मागे. आणि आम्हाला असं वाटतंय का जर आम्हाला संधी मिळाली भविष्यात, जर लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला तर एवढं एक खात्रीशीर तो की तुम्ही ठेवलेला विश्वास हा आम्ही तुटू देणार नाही. ज्या ज्या गोष्टी आम्ही सहन केल्यात, ज्या गोष्टी तुम्ही सहन करताय त्या आम्हाला माहिती आहेत काय आहेत, आणि त्यासाठी आम्ही आजवर भांडत आलो, यापुढे सुद्धा भांडू आणि यापुढे सुद्धा ते तुमच्यापर्यंत कशा व्यवस्थित रीतीने पोचतील यासाठी आम्ही प्रयत्न.
बघायला आता शिक्षण हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे. निवडणुकीसाठी प्रत्येकजण उभा राहत असतो, पण त्यांचं जर शिक्षणच नसेल नीट, त्यांनाच माहिती नसेल का काय समस्या आहेत, तर ते विकास कसा करणार आहेत? तुमचं शिक्षण का आहे, त्याबद्दल काय?
मी स्वतः इलेक्ट्रॉनिक्स डिप्लोमा केलेला आहे नेहरू DY Patil कॉलेजमधून. आणि कसं आहे, लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तुम्हाला लागतो तो अभ्यास.
बरोबर.
विषय तुम्हाला जर पूर्णपणे कळला की लोकांना नक्की काय हवंय, तर ते सोडवण्यासाठी तुम्हाला लागणारे जे कष्ट आहेत ते कमी आहेत. आम्ही लोकांच्या समस्या जाणतो, आम्ही त्यांचा अभ्यास करतो आणि आजवर आम्ही वर आवाज उठवत आलो. जर समजा उद्या उठून जर आम्ही सभागृहामध्ये जर लोकांच्या समस्यांबद्दल जर बोलायचं झालं तर आम्ही त्या गोष्टींचा अभ्यास करूनच तिथे बोलणार.
बरोबर.
सगळ्याच गोष्टी शक्य आहेत अशातला भाग नाही, पण कोणत्या गोष्टी अशक्य पण आहेत असंही नाही. त्याच्यामुळे ज्या गोष्टी व्हॅलिड आहेत त्या आम्ही 100% लोकांच्या हिताच्या आहेत, त्या आम्ही 100% तिकडे मांडणार आहोतच.
आत्ता बघायला गेलं तर म्हणजे प्रत्येक नागरिकाला, सर्वसामान्य लोकांना काही अडचण आली तर प्रत्येक जणाच्या तोंडातून असंच निघतं, ए मनसेला बोलवा, हा प्रश्न सोडवणार आहे. मग लोकांना माहिती आहे मनसे हा प्रश्न सोडवणार आहे, तो आरोग्याचा असो, तो शिक्षणाचा असो, तो काहीही असो. मग तुम्हाला काय असं वाटतं का जर निवडून दिलं तर मनसे खरंच काम करेल जास्त?
100% लोकांच्या अपेक्षा या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडूनच आहेत. त्यांना माहिती आहे की राजसाहेबांचे जे महाराष्ट्र सैनिक आहेत, जे पदाधिकारी आहेत, ते त्यांच्यासाठी सदैव उभे असतात, तत्पर असतात प्रत्येक कार्यामध्ये. आजही आम्हाला कित्येक फोन, जसं मी तुम्हाला सांगितलं की सरकारी दवाखान्यामध्ये काही काम असेल तर आम्हाला फोन येतच असतात की असं वाटलंय तिकडे आम्हाला इश्यू येतोय. आणि आम्ही किंवा आमचे जे महाराष्ट्र सैनिक, आमचे जे पदाधिकारी आहेत ते लोकांसाठी धावतात. त्यामुळे लोकांना ती अपेक्षा आहे की बाबा मनसेकडे गेल्यानंतर आमचं काम होईल. फक्त आता आमची अशी इच्छा आहे की लोकांनी हा सुद्धा विचार करावा की जर मनसेचे नगरसेवक जर पालघरमध्ये बसले तर आम्हाला ज्या सोयीसुविधा मिळत नाही आहेत, ज्यासाठी आम्हाला त्रास होतोय, आमच्या ज्या समस्या आहेत त्या मनसेचे नगरसेवक सोडवत. तुम्ही एक पॉझिटिव्ह विचार करावा असं मला वाटते जनतेने. आणि यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जितके नगरसेवक पालघरमध्ये उभे असतील तर त्या सर्वांना एक संधी द्यावी. तुम्हाला निराश म्हणजे तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा खेद होणार नाही. आम्ही 100% प्रयत्न करू. प्रयत्न म्हणण्यापेक्षा आम्ही तुम्हाला खात्री देऊ की तुमचा विश्वास आम्ही तुटू देणार नाही.